नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सरावली उपकेंद्रातील डॉक्टर गायब, हाय रिस्क गरोदर मातांचा जीव धोक्यात. पालघर जिल्ह्यातील आशागड प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत येणाऱ्या सरावली उपकेंद्रात हाय रिस्क गरोदर मातांच्या आरोग्य तपासणीसाठी आयोजित शासकीय शिबिर केवळ डॉक्टरांच्या अनुपस्थितीमुळे अपयशी ठरल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. शिबिरात उपस्थित असलेल्या तेरा गरोदर महिलांची तपासणी न करता केवळ लसीकरण करून वेळ मारून नेण्यात आला. जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या आदेशानुसार प्रत्येक मंगळवारी उपकेंद्रांवर गरोदर माता तपासणी शिबिराचे आयोजन अनिवार्य आहे. यामध्ये डॉक्टर, समुदाय आरोग्य अधिकारी आणि आरोग्य सेविकांची उपस्थिती आवश्यक आहे. मात्र सरावली उपकेंद्रात त्या दिवशी डॉक्टर कुणाल सोनावणे आणि समुदाय आरोग्य अधिकारी अनुपस्थित होते. शिबिरात केवळ ए एन एम आणि आशा वर्कर्स कार्यरत होत्या. स्थानिक आशा वर्कर्सच्या मते डॉक्टर सोनावणे केवळ पंधरा वीस दिवसात एकदाच, तेही काही तासांसाठी येतात. गरोदर मातांची तपासणी करण्याऐवजी शासकीय जबाबदारी झटकून खाजगी दवाखान्यावर भर देतात. विशेष म्हणजे याच दिवशी डॉक्टर सोनावणे खाजगी क्लिनिकमध्ये कार्यरत असल्याचा व्हिडिओ फुटेज उपलब्ध झाला आहे. जेव्हा या प्रकाराबाबत आशागड पी एच सीचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर क्षितिजा पाटील यांना विचारण्यात आले, तेव्हा त्यांनी कोणताही ठोस खुलासा न करता डॉक्टर सोनावणे यांची पाठराखण केली. याआधी कॅनडी उपकेंद्रात सायनू सावर या महिलेला वेळेवर उपचार न मिळाल्याने तिचा व नवजात बाळाचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. मात्र आजतागायत त्या प्रकरणातही कारवाई झालेली नाही. सरावली उपकेंद्रासाठी डॉक्टर नियुक्त असूनही त्यांचा उपकेंद्रातच गायब असणं हे प्रशासनाचं अपयश नाही का? हाय रिस्क गरोदर मातांपैकी एखादीची प्रकृती बिघडली तर जबाबदारी कोण घेणार, असा संतप्त सवाल स्थानिकांनी उपस्थित केला आहे. inews अठ्ठावीस साठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सतेंद्र मातेराची रिपोर्ट.
माझे नाव नेतू अर्जुन कैला, सरावली उपकेंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र आशागड. आजचे लसीकरण सत्र झालं, पण अं, ते आता सध्या म्हणजे तात्पुरत्या सिस्टर दिलेल्या आहेत, त्या सध्या लसीकरणाला आलेल्या आहेत. डॉक्टर नाही आणि एन एम पण नाही. आधी सिस्टर आणि असायच्या तर व्यवस्थित लसीकरण व्हायचं. हाय रिस्क म्हणजे गरोदर माता असते वगैरे, त्यांच्या सगळ्या भेटी, काय प्रॉब्लेम असेल ते सगळ्या व्यवस्थित चर्चा तपासणी व्हायच्या. आता फक्त तात्पुरतं लसीकरण होतं, फक्त दिवसापुरतं, आणि नंतरच्या भेटी वगैरे काय त्यांचं काही भेटत नाही.
आज
कोणीच नाही. त्या सिस्टर आलेल्या लसीकरणाला त्यांनीच चेक केलेले.
किती हायरिस्क मदर आहे
सध्या माझ्या ह्याच्यात पाड्यात एक आहेत आणि दुसऱ्या आशा आहेत, त्यांच्या पण आहेत.
तुमच्याकडे सगळ्यांना.
माझ्या तीन हाय रिस्क माता आहेत.
माझ्या दोन आहेत. माझ्या दोन. माझ्या पण दोन आहेत.
माझ्या तीन आहेत.
म्हणजे सगळ्या हायरिस्क मदर आहेत, त्यांच्यासाठी जर असं गावात असेल, अं, गावातून हॉस्पिटलला किंवा उपकेंद्रात आणायचं असेल, तिथं तुम्ही असतं का उपस्थित?
नाही.
मग तुमच्यासाठी ऑप्शन काय, कुठे घेऊन जा?
आता आम्हाला डायरेक्ट आशागड किंवा कॉटेजला घेऊन जावं लागतं.
मग जर ॲम्ब्युलन्स मागवायची असेल तर ॲम्ब्युलन्स?
नाही.
तिथे एक दोन तास असा वेळ लागतो यायला.
नाही येतात. एकशे आठ ला कॉल केल्यावर अर्धा एक तास तर ते कॉलिंग वरच जातो. आता तर रिक्षा पण वेळेवर नाही भेटेल. पावसाचे पण दिवस, रस्ते पण खराब.
म्हणजे अर्धे रस्त्यातच.
अरे शक्यता.
होम डिलिव्हरी कुणाची झाली?
या महिन्यात तर नाही सध्या.
म्हणजे तुमच्या कार्यक्षेत्रात कुठे होम डिलिव्हरी?
नाही झालं.
नाही आता.
पण यापुढे होऊ शकतात का असे जर डॉक्टर हलगर्जीपणा झाले?
होऊ शकतात.
हो, होऊ शकते.
डॉक्टर रोज उपस्थित राहतात?
नाही.
नाही.
त्यांचं आमचं असं म्हणणं आहे की त्यांचं तिकडे प्रायव्हेट असेल तर तिकडेच राहावं, कारण की इथे पण डॉक्टर पाहिजे, तिथे पण डॉक्टर पाहिजे.
सकाळ नऊ साडेनऊ वाजतापर्यंत पाहिजेच होते.
इथे जर एखादं इमर्जन्सी जर असेल तर डॉक्टराची गरज असते. उपकेंद्र कशासाठी आहे? ते उपकेंद्रात डॉक्टर पाहिजेच.
तुम्ही जर असं त्यांच्या संदर्भात काही बोलले तर तुमच्यासाठी
दबाव आणण्याची शक्यता आहे, हे नाकारता नाही येणार. माझे नाव नीतू अर्जुन गहला, उपकेंद्र सरावली मधील आशा व ह्या सर्व माझ्या आशा. आज दिनांक आठ जुलै रोजी इथं सरावली गहलीपाडामध्ये लसीकरण होते, परंतु दर मंगळवारी प्रमाणे एएनसी चेकअप असतो, त्या तरी पण आज डॉक्टर आलेच नाही. हायरिस्क माता म्हणजे एकूण सरावलीच्या तेरा आहेत, तर तेरा माता तपासल्या जात नाही. आणि जर त्यांना पुढे काय प्रॉब्लेम झाला आणि काय झालं तर सर्व त्याची जबाबदारी कोण घेणार? सर्व काय जर माता मृत्यू झाला, पुढे जाऊन जर त्याचे बाल मृत्यू झाला तर त्याची जबाबदारी सर्वस्वी आशांवर ढकलली जाते. जर डॉक्टर सिस्टर नसेल तर मग आशांनीच आशांवरच ही सर्व जबाबदारी का? त्यासाठी आम्हाला उपकेंद्रात डॉक्टर ए एन एम पाहिजे. डॉक्टर आहेत पण ते इथे वेळेवर येत नाही, ते त्यांच्या खाजगी दवाखान्यात राहतात, जास्त वेळ तिकडेच घालवतात. आधी आमच्या उपकेंद्रात म्हणजे एम पी डब्ल्यू आणि सी एच ओ नाही तरी पण श्रीमती एस डी ढाक या आरोग्य सेविका होत्या. त्या सर्व काही आजपर्यंत व्यवस्थित त्यांनी सांभाळलं, सर्व एन सी आणि सगळं चेकअप वगैरे व्यवस्थित करायचे, बीपी सगळं, म्हणजे गावातील लोकांचे आरोग्य हे सगळं त्यांच्या हातात होतं. आता हे बघायला कोणी नाही. डॉक्टर एम पी डब्ल्यू आणि सी एच ओ नसताना पण त्यांनी सगळं एक एकत्र म्हणजे एकट्या असताना पण सगळं व्यवस्थित सांभाळलं.
झिरो टू एकोणसाठ.
शुगरचे पण त्यांनी पेशंट बघितले.
आणि.